तर नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? आमचं काय चाललंय बघा.
हो का आम्ही करते.
हा, आमचं चालू आहे तयारी कानवल्याची.
कानवलं. कानवलं का करंजा?
कानवलं करंजा
कानवलं करंजात फरक आहे.
दोन्ही बी म्हणते ती.
गुजिया.
काय म्हणते ती पूजा?
गुजिया.
होय, आम्ही करतोय बघा करंजा. तर आचार्य कोण बोलवलाय आपण बघा. वा, कानवलं करायला मागवला फॉरेनहून आचारी. कसं वाटलं?
अरे फोडलाच की तुम्ही.
कुठे जाते तुम्ही?
आणि ही मध्ये मध्ये करतंय दर्शन हो का. <laughs> त्याला ते कापलेले कड पाहिजे, ते कड घेत आणि खेळत बसतंय.
आता बास की मग दिलं नाही होय का?
तुला शेवटला तळून द्यायला तशी.
सारखं द्यायचं आहे
हो का, मी भरतोय कानवला.
सगळं घेऊन.
असा कानवला दिलेला आहे, पूजा लाटून दिलाय. इकडे योगेश भाऊ लाटून देते ते, आणि मला एकट्याला काम लावलं ही कापायचं आहे का नाही? बर, दोघाला ऐकत नाही मी.
तुम्ही एकटा आहे होय. दोन हात आहेत की
हे का,
पडल पाणी
हे काय होतं माहिती आहे का, निवत वाळते त्याच्यामुळं थोडं पाणी लावावं लागतंय, म्हणजे करंजीचं तोंड व्यवस्थित राहतंय आणि फुटत वगैरे नाही.
फुटू नये म्हणून.
आणि हे तर लाटाय किती चलाक माणूस आले बघा. हे नुसतं मला निवदावर निवत पडतो इथं, बोलायचं काम नाही.
नाही वा
हे बघा बघा कसा गोल गोल एकदम.
दोस्त लागले तुमची चिटकाय लागले लाटण्याला.
<laughs> लाटण्याला बेलण्याला म्हणायचं का तुम्हाला?
मग काय ते हा
बघा लाटणं बी म्हणते ती.
पळपुट लाटणं, पोळीपाट,
हे बघा, धरावं तिकडं ठेवा. तर मंडळी, ही कसं वाटलं तुम्हाला करंजा?
पोळीपाट लाटणं,
हो का, आमच्या गावठी पद्धतीनं करंजा असते ते बरं का. इथं बाकूर आहे, बाकूरमध्ये काय काय टाकलंय पूजा?
खोबऱ्याच्याच आवडते मला.
होय, खोबऱ्याचे केले ते, काय खोबऱ्याचे किसाचे केलेले आहे त्या.
खोबरं खोबरं अजून इलायची आणि साखर.
साखर, साखर नाही साखर सांगा.
साखर.
आणि थोडंच राहिले आता, शिल्लक राहिलेलं थोड्याच करायच्या होत्या, पण म्हणलं
आपण ह्याने कशाने कापतोय ते सांगा की. काय काय ते ह्याने करते ती हो. साचे साच्याने मुरड पहिली घालायची लोक, आता नाही ती घालत.
हातानं मुरुड घालून ना हां, तुम्हाला येते का मुरुड घालायला?
नाही येत अहो.
मला येते मुरुड घालायला. हो,
मुरड घाला की मला ती चमट नकरडच पुढते त्या
तुला येते का मुरुड घालाय?
नाही बाबा, आपल्याला तसला मुरड फिरत काय नाही.
शेवटच्या गाण्याला.
गोड कानवल्याचे नक्षी मुरुड घालून माहिती आहे? हा, नावाला आचार आहे तर काय मग दोन दोन.
तुम्ही खात नाही ना? होय, खात नाही ना तुम्ही?
हा, मी तळल्याशिवाय खातच नाही.
तळल्याशिवाय खात नाही.
हो,
मग तुम्हाला काय वाटलं आम्ही तसंच खातोय?
कच.
उरका उरका महागा राहायला लागला तुम्ही हो काही तर पडले.
होय, बघा मला म्हणायला लागले महागाला राहिलाय तुम्ही, निवत पडायला लागले शिल्लक माझ्या नावे.
निवत कसं जाड पाताळ लाटी सांगा.
हा छान आहे तर निवद मस्त आहे तर.
पातळच करा.
गोल हे जमते तर का सांगा काय चूक.
तुम्ही कवापासून करताय कानवलं?
आता एक अर्धा तास झालं.
<laughs> म्हणजे तसं नाही मला म्हणायचं, वयाच्या कितव्या वर्षापासून करताय?
कसं मग दर्शनकडे दाखवा की मोबाईल, तेवढं होत तेव्हापासून.
लोक नाही तिला पाय लागला ते नको म्हणतोय दावा.
दर्शन वगैरे होत तेव्हापासून करते.
बघा अरे बापरे.
आमच्या आई करायची पहिली, आईच्या आईपाशी बसून का दर्शन कसं करताय तुमचा, तसंच मधी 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 करायचं.
हां हां
एखादा धपाटा खाऊन.
हो
हां रपाटा बी मिळत असेल एखाद दुसरा.
आई म्हणायची मुडद्या किती नाच केलं रे पीठ.
हां
आणि करायची आमच्या आई कशाची करायची बघा इथल्या लांब लांब गव्हाच्या पिठाच्या.
हां हां.
छान लागले ते ताज्या ताज्या.
गव्हाच्या पिठाच्या खरंच चव होती पण तवा
हो
काय द्यायचं?
चव होती का नाही तवा गव्हाच्या पिठाला?
गव्हाच्याच पिठाच्या करायचं आम्ही.
आणि आता काय बी घाला त्या मैद्यात, काय बी करा.
दुधून फिदून कुठलं होतं?
आणि तुम्हाला कानवला असा आवडतो ना दुधात, आहे का नाही?
हा मला चहात खायला आवडत.
चात छान
हा
चहा
कानवलं.
छान कानवलं, शान शंकरपाळी,
हां
चहा डोसा.
दिले त्याला जा.
डोसा बी आवडतोय का?
हा
मग आता
बघा फॅमिली, योगेश भाऊला चहा डोसा आवडतो या.
आपल्याला तसलं वडापाव समोसा पॅटीस पिटीस नाही आवडत.
ही ही देऊ का? ही देऊ तुला? नाही जाते ती घेऊन.
दर्शन मागतो खेळायला पीठ.
दर्शन तू काय बायको बाई आहे दर्शन हाय
वा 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 या तसं नाही म्हणावं. खेळत नाही बाळा, तुला खायला चालू आहे करायला.
खेळत नाही आम्ही.
बघा हे कसं बोलतोय पोरग, खेळाय नाही दिल्यामुळं त्याला पीठ. तसं नाही बोलावं माझं सोनू. Good boy.
कोण नाहीच का खाली त्यांना.
गेली रबी पण आज गेली.
हा होय. मी बघा योगेश भाऊला पिंपळनेरच्या आई भाऊची, पूजेच्या आई भाऊची आठवण झाली. ती दोघं कधी करत असतेली
अहो किती किस आहे तर माणसं आपण किती तरणे तर डाबत तरी कसं होतंय.
बघा.
आणि तिथं लेकरू बाळवी नाही हाताखाली.
केलंय सगळं करून गेली रबू आलती बघा.
होय
हा रबून केलं.
जावं म्हणलं होतं बघायला पण काय कटाळा झाला होता बघायला.
आता काय करावं, आता कवा जायचं बघायला?
उद्या जा चाल की. होय योगेश बा.
उद्या होय,
उद्या लय येवजण आहे त्या, उद्या काम त्यांनी गुतं घेतलंय उद्या, माहिती आहे का?
उद्या काम आहे माझं.
काय काम घेतलंय हो तुम्ही गुतं?
उद्या आम्ही जायचंय मका मोडायला.
बघा मका मोडायचे गुत.
आला फोन मालकाचा तर जायचं नाही तर राहिलं.
असा आहे खेळ.
ती लाटी बारकी होती, निवत बारका झालाय बरं का हे.
हां, गोळी म्हणायचं का तुम्हाला?
लाटी.
गोळी
अहो लाटी.
बघा, म्हणजे काय काय शब्दात फरक आहे ती बी कळतंय आता, आहे का ना? आम्ही गोळी म्हणतो त्याला. मला हे पूजाचं कानवलं लय आवडलं सगळ्यात जास्त. बास,
द्या की फिरकी फिरकी द्या की, तिथंच घेऊन बसला.
थंडगारच झालं पाहिजे माणसाने खाऊन.
<laughs> कापायचं तो घेऊन बसला वन.
हा हा, आहे का नाही? एका कानोल्यात आवड झालं पाहिजे.
आमच्यातलं एक बाबा 51 कानूला खायचा दररोज, 51,
किती म्हणजे सगळं केलेलं तीच खात होता का एकटा?
त्याला मन असत.
आणि त्याला 9 पोळ्या लागायच्या. होता बाबा म्हणते ती, मग काय माहिती, नाव नाही सांगत, कोणी व्हिडिओ बघितला म्हणजे म्हणते ती.
<laughs>
9 पोळ्या म्हणजे एवढ्या एवढ्या पोळ्या असतील चौथ्या.
नाही व, तसल्या मोठ्या पोळ्या, चांबारी पोळ्या
तर बघा, करंजा संपत आलेल्या आहे, ते करायच्या आता. एक 3 गोळ्या राहिल्या त्या शेवटच्या.
आहेत की इकडे अजून
आणि हो आहे काय पीठ आहे की राव अजून? वा, <laughs>
3 पोळ्या राहिल्या.
3 लाट्या राहिल्या त्या, पण इकडे आहे की एका चपातीचा अजून.
हाय हाय हाय, होईल बघूस तर होईल आता, एवढं काय.
तुम्ही त्याच्यात थोडस राहिलं की तेल ठेवा कापायला, त्या बारक्या हा
होय, गरम करायला ठेवू का? बर. आणि मंडळी तुमच्या समोर विचारतोय बरं का आता योगेश भाऊला, तुम्ही म्हणता बिचाराला काम करून घेताय, बिचाऱ्याकुंड लय आपदून घेता. योगेश भाऊ, आम्ही तुम्हाला बळजबरीनं आणलंय का हो?
नाही व, मला का नाही बसच वाटत नाही गेलं की कुठं, मला करू लागत असते.
हा हा, बघा ऐकलं का तुम्ही मंडळी, ऐकलं का बघा बरं.
नाही हो, फॅमिली आपले तसं काही नाहीये.
तुम्ही म्हणता त्याला तो बोलताय तुम्ही,
नाही नाही,
छंद आहे या कामाचा.
द्या द्या चमचा द्या चमचा
करायचं असतं, काही नाही, काम केल्याने काय होत नसतं
बघा
त्याचं काय असं तेव्हा.
बघा कसा निवत लाटलाय गोल गोल.
पाणी
घ्या.
कामाला जर गेलो का नाही मी <clears throat> तरी किती चुकारपणा करते ती, पण मी अजिबात नाही.
हां,
प्रामाणिकपणानं.
हो,
तुमच्यात कुटकुटके भरलाय प्रामाणिकपणा.
आणि काय करायचं इमानदारीनं, आणि सगळ्याच्या पुढं पात अजून असते आपली.
आपली म्हणजे तुमची.
हा, मालक म्हणतो ये बसा, पाणी प्या, या.
नाही नाही, पण ती कामकाज झाल्याशिवाय बस वाटत नसेल तुम्हाला.
हो,
मोबाईलच्या नादात कानवल्यावर घालव चाल की चकार.
बघा कशी हसते, चेष्टा करते ते बघा माझी, आहे का नाही?
असं बघताय, असं करताय, असं बघताय, असं करताय, म्हणून म्हटलं घालव चाल कानवल्यावरूनच.
गाडी होय.
मग काय तर.
दर्शनने सायकल कशी घातली मग अशी यशनं
हो, माझ्या अंगावरच घातलं एक चाक.
टांगड्यात मध्ये
हो, दोन रपाट्यात सरळ झाला बरं, खालीच बसला लगे.
बसलाय की वर बसून बिचारा इथं आहे दिवाणी ह्याच्यावर बसलाय.
तुम्ही रस्त्यावर बसल्यावर काय करायला पाहिजे पोरांना?
मग
त्याला ब्रेक पण नाही तर उठून गेलं.
नाही रस्त्यावरच होत तसं, बरोबर आहे, रस्त्यावरच.
हा, मग रस्त्यावर सगळ्यांची ती चालल्यावर मिठून.
अगं ब्रेकवाली सायकल नव्हती,
मग तेच म्हणते ब्रेक
सायकल नाही टायर घातला.
टायर होता हातावर.
ती काय झालं, त्यांनी इकडं अलीकडं सोडला आणि मध्ये उभा होता तिथं दोन्ही टांगड्याच्या मधनच.
आवरलं नसेल व.
नाही ती लांब होता हो.
होत असतं कधी कधी. आम्ही बी लई चकारा खेळत होतो.
आहे का नाही दर्शन?
होय
आमचा आवडता छंद होता चकऱ्या खेळायचा.
होय.
आम्ही सुरपर आंबा, सुरपर आंबाला खेळायचो.
तर मला कधी जमलंच नाही.
सुरपारांबा का सुरपारुंबा?
सुरपर आंबा,
आमच्या इकडे त्याला सुरपारुंबा म्हणते.
सुरप नका,
सुरपर आंबा.
सुरप नका. बघ भिंगरी मारली तर
माझ्या सगळा आवडीचा खेळ म्हणलं का नाही, खो खो खेळायचं बघा आम्ही शाळेत.
कसला? खो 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 खो.
खो
तुमचा कुठला होता वा?
हा, सगळंच आम्ही खेळत होतो खेळ.
तुमचा कुठला होता? मला विचारा की अहो.
हा हा, सांग ना
काय
माझ, हा तुझ्या आवडीचा खेळ सांग, बोल.
माझ्या आवडीचा खेळ भांडी आणि भाऊ,
होय होय, सथाईकडे
त्याच्याशिवाय मी खेळतच नव्हते भांडी आणि भाऊ.
बाहुल्या आहे का ना?
म्हणून तर एवढं खुटखुटके टॅलेंट बनलं.
आम्ही कारळाची अशी घरं करायचो, लाकडं करायचो, त्यातलं चिखलाचे नवरा नवरी करायचं, लगीन लावायचो, लिंबुळ्या खपराच्या हे झाकणीत घ्यायचं जेवायला लाडू बनवून.
हम्म.
आम्ही बी बाहुलीचं लग्न करायचं बरं का खरखरी, आणि जेवायला खरखर करायचं बघ.
हम्म.
एवढं आठवतं. दरसो दरसो राहू दे किती. आता नाही ती कोण खेळत भांडी कुंडी नाही, ती तसलं सुरपट्या नाही आणि कुठं काय नाही, कबड्डी नाही, सगळं मोबाईलवरच आहे आता.
तुम्ही मेंढराच्या मागं काय करायचं?
मी वय मी मेंढराच्या मागं झाडावर चढून बसायचो.
फट तोडायला
हम्म. मंडळी आमच्यात मेंढर होती बरं का पहिली, आता शेळ्या आहे त्या बाळ आपल्याकडं. मेंढर मेंढर मीन्स सीप बाळा, सीप.
दर्शन ये इकडं.
हां, सीप डोंट.
म्हणजे गोट
गोट म्हणजे शेळी, शिप म्हणजे मेंढी.
हो का मेंढी
राईट राईट,
मेंढी शिळी, मेंढी शिळी,
बरोबर. गोट म्हणजे शेळी, शिप म्हणजे मेंढी. तर मग ती शिप होत्या, तर आम्ही त्या शिपला चारायला वगैरे नेत होतो.
चढायला वगैरे देतो.
हां, मग ती चारायला गेलं की त्या आपट्याचा पाला टाकावा लागायचा वर चढून.
लिंबाचा
मग तवा झाडावर चढायचो आम्ही, तवा सुरपारंबा खेळायचो. हां
का
बोला की. आता एवढ्या गोळ्या राहिलेल्या आहेत त्या शेवटच्या, आणि मग ती झालं की कानवला तळायच्यात आपल्याला, आहे ना का?
हा
कळायचं का?
का तसं कच्चं खावं तुम्ही म्हणत असला तर वाळवून ठेवून खाऊ पुन्हा.
तसंच वाळवून ठेवायचं.
तेल लागत वाळवल्यावर चांगलं लागतं ते.
नाही ट्राय केलं पाहिजे बरं का. नाही असं जर वाळवलं परत तळलं तर काय होईल बरं?
काय नाही, ते त्याला बुरा लागतो हातनं, कणकीला वल्या बुरा नसतं तसं, वाळत असते की ते आत आतल्या बाजूला ओल तशीच राहते ना.
उन्हात ठेवलं तर पापड लाटून पातळ लाटून ठेवते. कडक उन्हात उन्हाळ्यात केलं तर काय होईल?
कानोला लाटायचं झालेलं आहे आणि आता तळायला चालू आहे.
काय नाही
करंजा भाऊ माझ्या ध्यानातच राहत नाही राव, हो का असंच होतंय माझ्याकडनं, काय करावं सांगा.
खरंच कशा फुगल्या त्या बघा,
टमटमीत फुगल्या ते की करंजा टरारा का.
टमटमीत नाही टरा टरा.
धरावं पलीकडे सरकव जरा ते.
बर तळायचं झालं की मग आपण जेवणाचा प्रोग्राम करूया.
काय माझं दुपारचं जिरलं नाही, एक घास नाही खायचं,
हा आता काय करावं,
एक घास सुद्धा खायचा नाही.
दुपारी 5 खाल्ल्या, आता अर्धीच अडीच खावा.
नको
बरं बा तळल्या त्या मस्तपैकी जरा थोडं.
आता जेवाय डायरेक्ट येईल गणपती झाल्यावर.
होय
<laughs> हो की नाही?
होय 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 चालतंय की, या या दावत देऊ तुम्हाला.
होय तर म्हणा घ्यावं.
कशा झाल्या त्या बरोबर?
हा करंजा होय मस्त झालं त्या बघा,
कशा झाल्या करंजा?
टारा टारा फुगले
छान छान मस्त.
हो काही पुरी तर बघा शेवटची
हे असलं आपल्याला गोडाचा काही छंद नाही बरं का मला.
आमटी येळवणी शाही त्या
हा ती प्यायची की आता तीच करायचं, आता जेवायचं.
पुरी खायची का बाळा? पुरी? हा
बाजू दे की पुरी. हां ती तुडवल करंजा,
पुढं बघ, पुढं बघ.
नाही तसं पुरी गेले हुशार आहे ती, नाही तुडवत
चिमण्या उडवू नका.
आहे का नाही दर्शन?
खायची ना? गेली तर.